आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहराजवळ असलेले खुर्दे बुद्रुक शिवारात श्री विश्वकर्मा विद्याप्रसारक संस्थेच्या एक लाख चौरस फूट मालकी हक्काच्या जागेवर श्री विश्वकर्मा धाम उभारण्याची संकल्पना होती. त्याच अनुषंगाने गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून श्री प्रभू विश्वकर्मा यांची प्रतिमा पूजन करून समस्त ग्रामस्थ व विश्वकर्मा समाज बांधव यांच्या उपस्थितीत श्री विश्वकर्मा धाम फलक अनावरण समारंभ संपन्न झाला. या फलकाचा अनावरण हबप भगवान महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. दीपप्रज्वलन संस्थापक अध्यक्ष श्री मंगेश कुमार हिरे, स्वाभिमानी विश्वकर्मा सेना उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष सदाशिव मिस्त्री यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सदाशिव मिस्त्री यांच्या परिवारातील सदस्य, खर्दे मांडळ गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष यांनी खर्दे गावात भव्य असे श्री विश्वकर्मा मंदिर तसेच विठ्ठल रुक्मिणी शिवमंदिर उभारण्यात येणार आहे असे जाहीर केले. त्याचबरोबर प्रभू विश्वकर्मा यांचा शंभर फूट उंचीचा पुतळा उभारण्यात येईल असंही जाहीर करण्यात आले. यावेळी या वास्तूला श्री विश्वकर्मा धाम असं नामकरण करण्यात आले. श्री विश्वकर्मा धाम धामचे भूमिपूजन सोहळा माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीत सतरा सप्टेंबर रोजी करण्यात येणार असल्याचं देखील जाहीर करण्यात आले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
उद्घाटन केलेलं आहे. अ, विश्वकर्मा विद्याप्रसारक संस्था, स्वाभिमानी विश्वकर्मा सेना अ, तसेच विश्वकर्मा संस्थेच्या माध्यमातून विश्वकर्मा धाम हे सर्वाधिक मोठं महाराष्ट्रातील एकमेव ठरणार आहे.
थोडस पुढे दिसायला पाहिजे ना. बापू दादा पुढे ना बरोबर.
सुमारे दोन एकर जागेमध्ये आपल्याला हे धाम उभारायचं आहे आणि यासाठी समाज बांधवांचं वेळोवेळी आम्हाला सहकार्य लाभणार आहे.
हॅलो, आता निघ राहणार वार नाही तरी ठीक आहे, तू नाही सुद बराबर.
सतरा सप्टेंबर रोजी या ठिकाणी एक भव्य दिव्य कार्यक्रम मंत्री महोदयांसह घेण्याचा आमचा एक संकल्प आहे.
हा हा हा
त्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. विशेष एवढंच आहे की या ठिकाणी विश्वकर्मा प्रभूंची धाममध्ये शंभर फुटापर्यंत हाईट असलेली एक मोठा पुतळा या ठिकाणी बसवण्याचाही संकल्प केलेला आहे.
चालेल चालेल, काय वांधा नाही. हा लय मस्त आहेत का झाडं? झाडे चांगले आहेत का?
सुमारे दोन एकर जागा ही आपल्याला विश्वकर्मा मंडळाला मिळालेली आहे. मिळा-, त्या जागेवर आज हा भूमिपूजन समारंभ गुरुपौर्णिमेच्या औचित्य साधून आपण केलेला आहे आणि ज्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं असे आमचे भगवान महाराज या ठिकाणी आहेत.
आणि आंबाना किती
त्याचबरोबर खर्दे गावातील काही ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी आहेत. आमचे उत्तर महाराष्ट्राचे विश्वकर्मा सेनेचे अध्यक्ष माननीय सदाशिव मिस्त्री यांच्या अफाट प्रयत्नांनी हे यश आम्हाला मिळालेलं आहे आणि पुढे असं यश आम्हाला मिळालं असं आम्ही प्रभू विश्वकर्माचरणी अपेक्षा करून प्रार्थनाही करतो आणि लवकरात लवकर या वास्तूवर एक भव्य दिव्य असं विश्वकर्मा धाम उभं राहून या ठिकाणीची वास्तू ही पूर्ण महाराष्ट्रात गाजल असा आमचा प्रयत्न राहणार आहे.
येऊन राहिलो, कार्यक्रम आहे छोटे आमच्या धाममध्ये शेतात.
तर यावेळी मी ग्रामस्थ आणि आमच्या समाज बांधवांना विनंती करेल की आपलं सहकार्य राहू द्या, जेणेकरून आपले धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील खर्दे गावाचं नाव जगाच्या नकाशावर दिसायला पाहिजे अशी एक आपली अपेक्षा आहे. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.